बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. लोकशाही दिनातील प्रलंबित तक्रारी आणि आज नव्यानं दाखल झालेल्या अर्जांची जलद गतीनं निर्गत करावी अशा सूचना अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या लोकशाही दिनामध्ये ते बोलत होते. आजच्या लोकशाही दिनात तब्बल १६६ तक्रार अर्ज दाखल झाले आहेत. त्यामध्ये सर्वाधिक म्हणजे ७५ अर्ज महसूल खात्याशी संबंधित आहेत.
जिल्हाधिकारी कार्यालयात आज लोकशाही दिन झाला. अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, निवासी उपजिल्हाधिकारी संजय शिंदे, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, मुद्रांक जिल्हाधिकारी बाबासाहेब वाघमोडे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. आजच्या लोकशाही दिनात १६६ तक्रार अर्ज दाखल झाले. नेहमीप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालय आणि महसूल विभागाशी संबंधित सर्वाधिक ७५ तक्रारी आहेत. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीशी संबंधित 36 तर इतर विभागांच्या 55 तक्रारींचा समावेश आहे. लोकशाही दिनात आज दाखल झालेल्या तक्रारी आणि प्रलंबित तक्रार अर्जांची तातडीनं निर्गत करावी, संबंधित अर्जदारांना त्याबाबतची उत्तरं कळवावीत अशा सूचना अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी दिल्या.